सर्वप्रथम barshi शहरामध्ये व महाराष्ट्र देशामध्ये राहत असणाऱ्या सर्व मातंग बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी लहुजी ग्रुप व सत्यशोधक मुक्ताई साळवी प्रतिष्ठान barshi ची लहुजी वस्ताद चौकातून मानाची समाजाची प्रमुख मंडळ असणारी अशी भव्य दिव्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भव्य मिरवणूक उद्या 1 ऑगस्ट रोजी लहुजी वस्ताद चौकातून मोठ्या थाटामाटात या ठिकाणून लहुजी वस्ताद चौकातून निघणार आहे. तरी मी barshi शहरामधील सर्व समाज बांधव, माता बहिणी, तरुण वर्ग, सामाजिक संघटनेमध्ये काम करत असणाऱ्या सर्व पदाधिकारी व सर्व राजकीय पक्षातील सर्व काम करणाऱ्या मित्रपरिवाराला, हितचिंतकाला सर्वांना विनंती करतो की उद्या लहुजी वस्ताद चौकातून निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये आपण एक बार्शीकर म्हणून सर्व धर्म समभाव ना मानणारी barshi सर्व जाती धर्माच्या पंथाच्या सर्व मंडळाने लहुजी वस्ताद चौकातून निघणारी मानाची जयंती, या जयंतीमध्ये सर्वांनी उपस्थित राहून मिरवणुकीची शोभा वाढवावी अशी विनंती करतो. इथं थांबतो.